Hello dear student, welcome to the class, welcome to the R K Pharma. So first of all, congratulations to all of you ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि वेटिंग लिस्टला आहे त्यांचंसुद्धा. तर आज महत्त्वाची एक अपडेट बघून घेऊ की डी व्हीकरता तुम्हाला कुठली कुठली कागदपत्रे इम्पॉर्टंट आहे आणि ती कशी तुम्हाला कॅरी करायची आहे. ठीक आहे. बघा, सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे तुम्हाला डी व्हीला selected candidate as well as waiting लिस्टसुद्धा बोलवू शकतं किंवा ओन्ली सिलेक्टेड कॅन्डिडेटलासुद्धा आधी घेऊ शकतं. मागे पुढे होईल, तुम्हाला तसा मेल दिला जाईल आणि मेलद्वारे तुम्हाला ते कळवतात. ठीक आहे. आणि मला वाटतं हा एफ डी एचं ऑफिस आहे बांद्राला, एक आर बी आयच्या बँकसमोर एक ऑफिस आहे, तिथेच तुमचा हा डी व्ही कलेक्ट केला जाईल. डी व्हीचं लोकेशन एक्झॅक्टली कुठे असेल ते तुम्हाला तुमच्या मेलवरती कळवल्या जाईल. ठीक आहे. एक फॉर्मॅट येतो, तो तुम्हाला फिल करावा लागतो, त्यासोबत तुम्हाला ती डॉक्युमेंट अटॅच करावं लागतं आणि तुमचा जो मेल आहे, जो तुम्ही while form filling apply fill केला असेल आणि जो तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल, जो की असेल सेवन एट एक्झाम्पल जे काय असेल तो, ठीक आहे, तर तो जो तुम्ही फिल केलेला होता ना त्यावेळीस तो तुम्हाला रिपीटेडली चेक करावा लागेल, फ्रिक्वेंटली फ्रिक्वेंटली तुम्हाला चेक करावं लागेल. ठीक आहे का? म्हणजे असं होणार नाही की आज लिस्ट आली आणि उद्यापासूनच तुम्ही ते चेकआउट सुरू करून द्या. जसंही काही अपडेट येते आहे तुम्हाला मी इन्फॉर्म करेल. ठीक आहे, त्याबद्दल तुम्ही थोडं निवांत बसा. आता तुम्हाला मेन करायचं काय आहे आणि किती कागदपत्राच्या प्रती तुमच्यासोबत तुम्हाला तिथे सादर करायचे आहे. बघा, शिफारस झालेल्या उमेदवारांनी कागदपत्र छाननीच्या वेळी पडताळणी समितीकडे खाली मूळ प्रमाणपत्रासह जे पण तुमचे मूळ डॉक्युमेंट आहे ओरिजिनल, ठीक आहे, त्यांच्यासह त्याच्यासह तुम्हाला तिथे प्रेझेंट राहायचं आहे. त्याचा साक्षांकित छायाप्रती दोन प्रती तुम्हाला प्रत्येकी दोन झेरॉक्स कॅरी करायचे आहे आणि दोन झेरॉक्स कॅरी करून तुम्हाला ती दोन फाईल क्रिएट करायची आहे. कशा करायच्या आहेत? दोन फाईलमध्ये त्यांना क्रिएट करायचं आहे. जसा त्यांनी सिक्वेन्स दिलेला आहे ॲज it is दोन्ही फाईलमध्ये तो सिक्वेन्स तुम्ही तिथे अप्लाय करा. ठीक आहे. ही झाली तुमची लिस्ट वन आणि ही झाली तुमची लिस्ट टू. अशा दोन प्रती तुम्हाला तिथे सादर करायचं आहे आणि एक म्हणजे तुमचं मूळ कागदपत्र जिथे तुमचं ओरिजिनल ॲज it is तुम्हाला न्यायचा आहे. ठीक आहे. तुमचं काही प्रॉब्लेम असेल, इन केस तुम्ही मॅरिड असेल, मॅरिड मध फिमेल असेल, तुमचं तुम्ही जसा फॉर्म फिल केला आहे ना त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे डॉक्युमेंट कॅरी करायचे आहेत. Got it? हा झाला फर्स्ट टप्पा की इथे तुम्हाला दोन प्रती कॅरी करायची आहे. एक फर्स्ट ही झाली झेरॉक्स कॉपी आणि दुसरी पण झाली ही झेरॉक्सच. हा आहे तुमचा ओरिजिनल. ठीक आहे. दोन बंच तुम्ही क्रिएट केले. नंतर यामध्ये कुठल्या कुठल्या कागदपत्रांचा तुम्हाला समावेश करायचा आहे. सर्वात आधी ते म्हणजे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, शासनमान्य संस्थेने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. ठीक आहे. याच्यामध्ये शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्ही जसा फॉर्म फिल केलेला आहे, first of all S S C document, S S C यामध्ये दोन्ही पण तुम्हाला कॅरी करायचं आहे, प्रमाणपत्र आणि गुणपत्रक जे काय असतं ते, सर्टिफिकेट आणि ते दोन्ही पण. एस एस सी मोस्टली तुम्हाला सर्टिफिकेट कॅरी करावं लागतं. त्यानंतर एच एस सी ज्यामध्ये तुमचं डेट ऑफ बर्थ असतं. ठीक आहे. एच एस सी नंतर तुमचा डिप्लोमा आणि नंतर तुमचं डिग्री. डिप्लोमा I think नव्हता, फोर्थ डिप्लोमा नसेल, बी फार्मवरती होती ना ही वॅकन्सी, तर बी फार्म आणि तुमचा एम फार्म असेल, तुम्ही जर फिल केलेला असेल तर तुम्हाला अटॅच करायचं आहे. ठीक आहे. एम फार्म फिल केलेला असेल, एम फार्मसुद्धा तिथे तुमचं मार्कशीट तुम्हाला घेऊन जायचं आहे. नंतर बघा यामध्ये नेक्स्ट हा झाला तुमचा शैक्षणिक, जो तुमचा बेसिक आहे, टेन्थपासून तुम्ही जो पण केलेला आहे ते सर्व तुम्हाला तिथे ज्यावेळी तुम्ही फॉर्म फिल केलेला आहे तुमच्याकडे प्रिंट असेल ती प्रिंट तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे. ती प्रिंट तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मेल असेल काय असेल तुम्ही ती प्रिंटआउट काढा, ज्यामध्ये तुम्ही जसा फिल केलेला आहे ती प्रिंट पण लागते तुम्हाला. ठीक आहे. नंतर बघा तुम्हाला अनुभव असल्याचं प्रमाणपत्र जर तुम्ही त्यावेळी प्रमाणपत्र सादर केलेलं असेल तरच तुम्हाला इथे घेऊन जायचं आहे. ठीक आहे. तेव्हा तुम्हाला तिथे प्राधान्य दिलं जाईल. होऊ शकतं प्राधान्य किंवा मॅन्डेटरी असेल तर सर्वांना लागेल आणि नसेल तर मग तुम्ही जसा फिल केला आहे तसा तुम्हाला तो घेऊन जायचा आहे. नंतर बघा अधिवास प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्यात वास्तव्य असल्याबाबतचे महसूल विभागाच्या सक्षम प्राधिर प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेले प्रमाणपत्र, मीन्स डोमासाईल जे असते तुमचं की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे हे तुम्हाला तिथे या डोमासाईलद्वारे कन्फर्म केला जाते. ठीक आहे. ही झाली महत्त्वाची तीन डॉक्युमेंट. नंतर बघा फोर्थ आहे जन्मतारखेबाबत जन्मनोंदणीचा दाखला किंवा माध्यमिक शालांत परीक्षेचे प्रमाणपत्र, त्या सर्टिफिकेटला प्रमाणपत्रक म्हणतात. एस एस सी गुणपत्रिका व प्रमाणपत्र, यामध्ये तुमची डेट ऑफ बर्थ दिलेली असते. जर तुमच्याकडे जन्मदाखला नसेल तुम्ही जिथे कुठे राहत असाल, ग्रामपंचायतमध्ये राहत असेल तिथे तिथे तुम्हाला ग्रामपंचायतद्वारे मिळालं मिळतं I think. नंतर तुम्ही नगरपरिषदमध्ये नगरपरिषदच्या गावामध्ये किंवा शहरामध्ये राहत असेल तर तुम्हाला तिथे नगरपरिषदमधनं ते बर्थ सर्टिफिकेट काढावं लागतं. किंवा तुम्ही महानगरपालिकेमध्ये राहत असेल तर तुम्हाला ते महानगरपालिकेच्या वेबसाईटवरनं किंवा तिथे पर्सनली व्हिजिट करून तुम्ही तिथे घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे. नंतर बघा, आणि यापैकी तुमच्याकडे काहीही ऑप्शन नसेल तर तुमच्याकडे हा ऑप्शन असते की तुम्ही तिथे एस एस सीची गुणपत्रिका, जे प्रमाणपत्र ज्यावरती डेट ऑफ बर्थ मेन्शन असतं ते तुम्ही तिथे घेऊन जा. नंतर बघा, जात प्रमाणपत्र राखीव प्रवर्गाकरता, जे उमेदवार राखीव प्रवर्गामध्ये आहे, जसं की ओ बी सी कॅन्डिडेट आहे, एस सी कॅन्डिडेट आहे, S C candidate, S T candidate आहे, एन टी बी सी जे काय असते ते सब कास्ट ज्या असतील त्या, तुम्हाला जिथे जात प्रमाणपत्र तुम्हाला ज्यांचं जा जात प्रमाणपत्र निघतं, ठीक आहे. जसं ओपन कॅन्डिडेटला काहीच लागत नाही, ठीक आहे. ओ बी सीला O B C caste certificate लागतं, एस सीला एस सीची कास्ट सर्टिफिकेट लागतं. असा हा फॉर्मॅट असतो, एक फॉर्मॅट असतो ज्यामध्ये आपली कास्ट मेन्शन केलेली असते, आपलं नाव मेन्शन केलेलं असतं, ते सर्व तुम्हाला इथे कॅरी करायचं आहे. ठीक आहे, पॉईंट नंबर फाईव्हमध्ये. नंतर पॉईंट नंबर सिक्स बघा, जात वैधता प्रमाणपत्र, जी कास्ट व्हॅलिडिटी आहे, कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा तुम्हाला इथे व्हॅलिडिटी तुम्हाला इथे काय करायची आहे, अटॅच करायची आहे. याची पण एक झेरॉक्स कॉपी तुम्हाला, एक नाही दोन झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्या त्या यादीमध्ये समाविष्ट करायची आहे. नंतर बघा, नॉन क्रिमिलियर ओबीसी कॅन्डिडेटला लागतं. जर तुम्ही नॉन क्रिमीमधनं फॉर्म फिल केलेला असेल तर तुम्हाला ते क्रिमिलियर तुम्हाला ते त्यावेळीचं दोन हजार चोवीसचं जे होतं ना तेच तुम्हाला तिथे सादर करायचं आहे. ठीक आहे. नंतर बघा, हे बघा इथे वित्तीय वर्ष पण डिनोट केलेलं आहे. नंतर बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, एक लहान कुटुंबाचा एक फॉर्मॅट मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल किंवा ऑलरेडी तुमच्याकडे प्रोव्हाइड असेल तर तुम्ही तो फिल करून घेऊ शकता. ठीक आहे, हा प्रोव्हाइड करेल मी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. काही नसतं, तुमचं नाव वगैरे फिल करायचं असतं आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचं सिस्टर असेल, ब्रदर असेल, त्यांचेही तुम्हाला I think काउंटच विचारतात बहुतेक, की नाव पण विचारतात, ते एकदा बघून घ्या. मी तुम्हाला हा फॉर्मॅट प्रोव्हाइड करेल. ठीक आहे. नंतर खेळाडू बाबतचे प्रमाणपत्र, संबंधित सक्षम क्रीडा प्राधि प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. जर तुम्ही स्पोर्टमधनं अप्लाय केलं असेल आणि तुमचा स्पोर्टमध्ये पण तुमचं सिलेक्शन झालेलं असेल, ठीक आहे, स्पोर्टमधनं अप्लाय केलेलं असेल आणि स्पोर्टमधनं तुमचं सिलेक्शन झालेलं असेल, हा डॉक्युमेंट तुम्हाला मस्ट आहे. ठीक आहे, हा तुम्हाला कॅरी करावाच लागेल.
ठीक आहे. आणि असं नाही की गावामध्ये खेळला आणि तुम्हाला कुठलं सर्टिफिकेट मिळालं, ते सर्टिफिकेट चालत नसतं बरं. ठीक आहे. राज्यस्तरीय वगैरे जिल्हास्तरीय जे काय असते ते व्हाईल फॉर्म फिलिंग तुम्हाला एक पॅराग्राफ दिला जातो, तो रीड करून तुम्हाला तो तसाच पाहिजे असतो. ठीक आहे. नंतर बघा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य असल्याबाबतचं प्रमाणपत्र. जर तुम्ही आत्महत्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य असेल आणि तुम्ही फिल केला असेल, ठीक आहे, तर त्यावेळी तर तुम्हाला हा डॉक्युमेंट लागेल. सर्वांना लागत नाही आहे. इथनं जे आहे फ्रॉम पॉईंट नाईन हे सर्वांना लागत नाही आहे. ज्यांनी जसा फॉर्म फिल केला आहे त्यांना ती लागेल. ठीक आहे. नंतर दिव्यांग प्रमाणपत्र, जे हँडिकॅपमध्ये मोडत असतील त्यांना हे दिव्यांग प्रमाणपत्र कॅरी करणे आवश्यक आहे. नंतर ऑर्फन प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला जर तुम्ही फॉर्म फिल केला असेल ऑर्फनमध्ये तुम्हाला ऑर्फनचं प्रमाणपत्र लागेल. नंतर ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म फिल केला असेल तर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागेल. नंतर सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गासाठी संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेले प्रमाणपत्र. ठीक आहे. तर ही सगळी डॉक्युमेंट, ही सगळे कागदपत्र तुम्हाला तुमच्या त्या दोन्ही लिस्टमध्ये ॲज वेल ॲज तुमची मूळ कागदपत्र अशी तीन लिस्ट तुम्हाला पाहि तुमच्याकडे हवं आहे. एक हाच फॉर्मॅटमध्ये तुम्ही एक हे नोंद करून घ्या, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या की तुम्हाला ही वरची तीन डॉक्युमेंट आणि खाली असलेली ही चौदापर्यंतची, ठीक आहे, ही चौदापर्यंतची तुम्हाला सर्व इथनं जे आहे नऊपासनं ती सर्वांना लागणार नाही. ज्यांनी ज्यांनी जिथे फॉर्म फिल केलेला आहे, ज्या अकॉर्डिंग फॉर्म फिल केलेला आहे त्या अकॉर्डिंग तुम्हाला तिथे प्रेझेंट करायची आहे. बाकी काही विषय असल्यास मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करेल. ठीक आहे. तर तुम्हाला असे तीन फाईल क्रिएट करायचे आणि याच अकॉर्डिंग या सिक्वेन्सने तुम्हाला ती लावायची आहे. प्लस तुमच्या पासपोर्ट घेऊन जायचे आहे, ज्या तुम्ही फॉर्म फिल करताना तुम्ही फिल केले अप्लाय केला होता ना, त्यावेळेस जी पेस्ट केली तीच तुम्हाला कॅरी करायची आहे. ठीक आहे. नंतर सिग्नेचर पण सेम असायला पाहिजे. आणि आणखी काही महत्त्वाचं असल्यास मी तुम्हाला सर्व अपडेट करून देईल. ठीक आहे. तर ही महत्त्वाची एक सूचना होती, जी पण सिलेक्टेड आहे आणि वेटिंग लिस्टला आहे त्यांनी सर्वांनीही अरेंज करून ठेवायची आहे. ठीक आहे. मेल तुम्हाला कधी पण येऊ शकेल, कधी पण. ठीक आहे. जसा येतो आहे तुम्हाला मे बी खूप जास्त वेळ दिला जाणार नाही, थ्री टू फोर डेजमध्ये तुम्हाला तिथे पोचावं लागेल असं पण होऊ शकतं. ठीक आहे, चालेल.
सो I hope सर्वांचे सर्वांचे डाऊट क्लिअर झाले असतील आणि यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला टेलिग्राम चॅनलला विचारू शकता. आणि एक महत्त्वाची सूचना की ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला किती मार्क्स पडले आणि तुम्ही कुठल्या कुठल्या पोस्टकरता सिलेक्टेड आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे किंवा तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये जरी असाल ना तरी पण तुम्हाला तिथे ते मेन्शन करायचं आहे. ठीक आहे. Thank you for watching आणि क्लासला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी बेल आयकनला सुद्धा प्रेस करून घ्या. ठीक आहे. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये.